नमस्कार, जय भीम. आज आपण पालक पनीर रेसिपी बनवतोय. पालक पनीरची भाजी बनवतोय आपण. आप त्यासाठी आपण इकडे हिरव्या मिरच्या घेतल्यात चार पाच, काळ्या मिरच्या आहेत, त्यामुळे आपल्या आवडीनुसार तिखट करावं. कोथिंबीर आहे, अद्रक एक इंच आहे आणि दहा बारा लसूण पाकळ्या आहेत आणि जिरा आहे. हा पालक आपण साफ करून धुवून घेतलाय. इकडे कढईमध्ये पाणी ठेवलंय. पाणी उकळलं की त्यामध्ये पालक पाच मिनिटं ठेवायचा आणि बाहेर काढून ग्राइंड करायचा. पाण्यातून वाफवून घेतलेलं आहे. आता आपण ते ग्राइंड करून घ्यायचं, मिक्सरमधून पेस्ट करून घ्यायची पालकची. आणि इकडे पालक आणि हा ग्रीन मसाला वाटून घेतलेला आहे. आपण इकडे पनीर घेतलंय, त्याचे आपण चौकोनी चौकोनी पीस करायचे आहेत छानपैकी. असं आपण याचे पीस करून घेतो असे. इकडे आपण छोटीशी कढई ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलंय. आपण ते पनीर डीप फ्राय करून घ्यायचं नाही, फक्त असे फ्राय करून घ्यायचे. आपण त्याचा कलर चेंज करायचा नाहीये, पण हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे. इकडे आपण कढईमध्ये तेल टाकले दोन चमचे, त्यामध्ये आपण हा कढीपत्ता टाकायचा. मसाला वाटलेला ना तो त्यामध्ये ॲड ॲड करायचा आहे. त्यामध्ये एक चमचा मीठ टाकायचा आहे आणि आपण हे वाटलेलं पालक टाकायचं त्यामध्ये. एक एक चमचा धना पावडर टाकायचे आणि एक चमचा फक्त गरम मसाला टाकायचा आहे. तुम्हाला अजून पाणी ॲड करायचं तर करू शकता. दुसरं पाणी ॲड करायचं नाही आहे. आपण तो पालक शिजवलेला ना, वाफवलेला, तेच पाणी त्यामध्ये ॲड करायचं.
आणि छान उकळी येऊ द्यायची. आपल्या भाज्या घुसून छान उकळी आले बघा. त्यामध्ये आपण आता हे पा पनीर आपण हलकंसं फ्राय करून घेतलेलं त्यामध्ये ॲड करायचे आणि अजून थोडंसं उकळी येऊ द्यायचे चांगलं पाच मिनटं. असं आपलं कॅल्शियमची भरपूर अशी पालक पनीरची भाजी तयार झाली आहे बघा. छान एकदम रेस्टॉरंट स्टाईल झाली बघा. तुम्हालाही माझी भाजी कशी आवडली लाईक आणि कमेंट करून सांगा. परत भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय. Thanks for watching.